माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांच्यावर सनातन धर्माचा अपमान करून धार्मिक भावना दुखवल्याप्रकरणी गुन्हा दाखल करा. काँग्रेसचे माजी मुख्यमंत्री आणि माजी राज्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी अलीकडेच अनेक वृत्तवाहिन्यांवर भगवा आतंकवाद म्हणू नका किंवा सनातनी आतंकवाद म्हणा किंवा हिंदुत्ववादी आतंकवाद म्हणा अशी अत्यंत आक्षेपार्ह, चिथावणीखोर आणि धार्मिक द्वेष पसरवणारी विधाने केली आहेत. अशी विधाने करून हिंदूच्या धार्मिक भावना दुखावल्याप्रकरणी भारतीय दंडसंहितेच्या कलम IPC 153 अ, धर्मामध्ये वैरभाव पसरवणे IPC 295 अ, धार्मिक भावना दुखावणे IPC 500, मानहानी ही विधाने सोशल मीडियावर प्रसारित झाल्याने IT act अंतर्गत गुन्हा दाखल करावा अशी मागणी सनातन संस्थेचे श्री हिरालाल तिवारी यांनी केली. सोलापूर जिल्हा परिषद पूनम गेट येथे आयोजित आंदोलनात ते बोलत होते.
सनातनी व हिंदुत्ववादी आतंकवाद म्हणत हिंदूंच्या भावना दुखावणाऱ्या पृथ्वीराज चव्हाणावर
सनातन संस्थेतर्फे मी हिरालाल तिवारी. आज जिल्हा परिषद गेट येथे आंदोलन झाले. या आंदोलनातील मागण्या होत्या की सनातन संस्थेला जे आतंकवादी संघटना म्हटलेलं आहे आणि सनातन जो भगवा आतंकवाद म्हटलेला आहे, तर त्याच्या विरोधात हे आंदोलन होतं. श्री माजी मुख्यमंत्री श्री पृथ्वीराज चव्हाण यांनी हे जे वक्तव्य केलं आहे ते कुठल्या आधारावर केलेलं आहे, त्यासाठी त्यांनी सर्व हिंदू समाजाची, सर्व सनातन धर्मियांची, सनातन संस्थेची जाहीर माफी मागावी. अन्यथा त्यांना आम्ही तर नोटीस दिलेलीच आहे, त्या नोटीसचे उत्तर त्यांनी जाहीर माफीमध्ये करावं, अन्यथा त्यांच्यावर 10 कोटी रुपयाचा मानहानीचा खटला आम्ही दाखल करणार आहोत. तर त्यांना विनंती आहे की लवकरात लवकर त्यांनी जाहीर माफी मागावी, मीडियासमोर येऊन जाहीर माफी मागावी. नमस्कार.